Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
भरधाव आयशर वाहनाने दुचाकीला दिली जोरदार धडक, तरुण तरुणीचा जागीच मृत्यू. मारेगाव वणी रोडवरील तुळशीराम बार अँड रेस्टॉरंट समोर पंधरा नोव्हेंबर रोजी रात्री झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. वणीकडून मारेगावकडे स्कूटीने येत असलेल्या तरुण तरुणीला समोरून आलेल्या भरधाव आयशर वाहनाने प्रचंड वेगात धडक दिल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये गौरव बापूराव आत्राम वय तेवीस, राहणार गौराळा, तालुका मारेगाव व नमेश्वरी राजेंद्र हनुमंते वय सतरा, राहणार भोपापूर कायर यांचा समावेश आहे. रात्री अंदाजे आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गौरव आपल्या स्कूटीवरून नमेश्वरीला घेऊन वण्याहून मारेगावकडे येत असताना तुळशीराम बारजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या आयशर वाहनाने स्कूटीला जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की स्कूटी काही अंतर ओढली गेली व दोघेही ट्रकच्या चाकाखाली चिरडले गेले. घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर आयशर वाहन चालकाने वाहन रस्त्याच्या कडेला उभे करून थेट मारेगाव पोलीस ठाण्यात हजेरी लावत माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय मारेगाव येथे रवाना केले. पुढील तपास मारेगाव पोलिसांकडून सुरू आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे यांच्या सहकार्याने मारेगाव तालुका.